नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण नगरपालिकाच्या समोर आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी शहर यांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे, उपोषण करण्यात येत आहे. तर आपल्या बरोबर उपोषण करते आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, दो, दोन मुद्दे तुम्ही या ठिकाणी घालून उपोषण करताय सर, काय संदर्भ सांगता येईल?
या संदर्भात असं आहे की भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी करण्यात यावा अशी आमची प्रथम मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे, बार्शी येथील भीमनगर चौकामध्ये अशोक स्तंभ उभारण्यात यावा. त्या अशोक स्तंभाची आम्ही मागणी का करतोय की दहा मे एकोणीसशे चोवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बार्शीमध्ये आले. आता या दोन हजार चोवीस वर्षामध्ये या ऐतिहासिक क्षणाला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे आम्ही त्या अशोक स्तंभाची मागणी जी आहे ती भीमनगर चौकात करत आहे. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये व्हावा.
सर, हे आमरण उपोषण आहे का? कधीपर्यंत आहे? कसं आहे उपोषणाचा काय स्वरूप आहे?
आमचं उपोषणाचं स्वरूप असं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या समाज बांधवांनी मला सकाळी या ठिकाणी या पद्धतीने सांगितले आहेत, या पद्धतीने जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर ठाम आहे. आमच्या समाज बांधवांची सकाळी चर्चा झाली की पूर्णाकृती पुतळा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्यानामध्ये उभारण्यात यावा. दुसरी मागणी मला सकाळी सांगितली, मंजुरीने ठराव हे बार्शी नगरपालिकेनं लवकरात लवकर घेण्यात यावे. लवकरात लवकर का घेण्यात यावे तर दोन हजार एकोणीसचा एक जुना ठराव आहे. दोन हजार एकोणीस पासून एकोणीस आणि पाच चोवीस जवळजवळ पाच वर्ष झाले, आणखी कुठलीही परवानगी त्या संदर्भात बार्शी नगरपालिकेने घेतली नाही. नुसता चाल ढकलपणा बार्शी नगरपालिकेचा आहे. तिसरी आम्हाला मागणी सांगितली, पूर्णाकृती पुतळा हा मंजुरीसह चौदा एप्रिलच्या आतमध्ये त्याचं उद्घाटन करा तुम्ही लवकर मागणी करून. आणि चौथी आमची मागणी आहे की जी आम्ही अशोक स्तंभाची मागणी करतो भीमनगर चौकात, ती एप्रिलच्या आतमध्ये त्याचं काम पूर्णत्वास नाही आहे, कारण त्याला खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांनी निधी दिलेला आहे. मग तो निधी दिलेला असताना, सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना काम कुठं नेमकं अडकलंय, कुठं अडलंय काम, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आमच्या या सगळ्या मागण्या समाज बांधवांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर थांबू.
या मागण्या संदर्भात तुम्ही बाळासाहेब चव्हाण जे सीओ आहे त्यांना भेटलेत का? म्हणजे त्यांचं काय चर्चा झाली का या संदर्भात तुमची?
हो, सकाळी बाळासाहेब चव्हाण साहेब आलते, त्यांच्याशी चर्चा झाली. या पद्धतीने आम्ही आमच्या त्यांना मागण्या सांगितलेल्या आहेत. त्यानंतर ते म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात मी तुमच्याशी बोलेन आणि ती काहीतरी महत्वाची मिटिंग आहे म्हणून ते गेलेले आहेत.
त्यानंतर त्यांच्याशी आणि आमचा आतापर्यंत काही संवाद नाही.
जो ठराव झाला दोन हजार एकोणीस बद्दल त्याविषयी काय बोलणं झालं का, की आतापर्यंत दोन हजार एकोणीस ठराव देखील दोन हजार चोवीस उजडलाय, परंतु कोणत्या ठरावाचं काय अंमलबजावणी झाली या संदर्भात काय बोलणं झालंय का?
आणि त्यांना मी प्रश्न विचारला आलेला आहे की तुम्ही म्हणले एकोणीसचा ठराव घेतलेला आहे, एकोणीस मधनं ठराव झाल्यापासून एकही एनओसी घेतली नाही तुम्ही पुतळ्या संदर्भात. इतका विलंब डिले कशासाठी म्हटलं तर त्या संदर्भात त्यांनी काही सूचक उत्तर दिलेले नाही.
आणि जो ओमराजे निंबाळकर यांनी निधी दिलाय, परंतु अं, अशोक स्तंभाच्याच कामाबद्दल रखडलं आहे, तर त्या संदर्भात तुमचा प्रश्न विचारला तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे तुम्हाला?
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही एनओसी दिलेली आहे अशोक स्तंभाबाबत, परंतु आराखडा आणखीन तयार नाही म्हटले. तो आराखडा तयार झाल्यानंतर त्यांची आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची बैठक होईल आणि बैठकीनंतर आम्ही निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण ते बैठक कधी घेणार त्या संदर्भात त्यांनी किती विलंब लागेल ते अद्याप त्यांनी सांगितलेलं नाही.
दोन हजार एकोणीस ला ठराव घेतलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. नगरपालिकेतून यांनी त्याची वस्तू घेतलेली आहे, परंतु दोन हजार चोवीस उजडलेला आहे, परंतु त्या ठरावाचा कोणताही आतापर्यंत अं, काही त्याच्यावरती प्रतिक्रिया किंवा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ओमराजे निंबाळकर जे खासदार आहेत त्यांनी निधी अशोक स्तंभासाठी दिलेला आहे, परंतु त्या निधीचं देखील कुठल्या पद्धतीच्या या ठिकाणी अं, हालचाल नाहीये, आराखडा तयार नाही, अशी थोडीशी अं, चालढकल होत आहे. तर यांची म्हण अं, मागणी अशी आहे की दोन्हीही मागण्या अगदी अं, लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि यांचं उपोषण तोपर्यंत चालू राहणार आहे. या संदर्भात बार्शी शहरचे वंचित बहुजन आघाडीचे पूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि यांची ठाम भूमिका आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.